मी ज्यांनी मदत पण नाही केली त्यांनाही मी सांगू इच्छितो माझ्या मनामध्ये कुठलाच राग लोभ जेम नाही या चांदवड देवळ्याच्या प्रत्येक जनतेच्या या चांदवड देवळ्याच्या प्रत्येक जनतेच्या इच्छा अपेक्षा आकांक्षा अजून जास्तपणे पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे आजच्या दहा वर्षात मी जर काही कमवलं असेल तर खऱ्या अर्थाने तुमचा विश्वास कमवलाय आणि भविष्याच्या पाच वर्षामध्ये किंचितही तडा जाणार नाही ही, ना ही। माझी जबाबदारी आता अजून वाढलेली आहे पण आज या निमित्ताने मी ग्वाही देतो मागच्या दहाही वर्षामध्ये जे काम झालं याच्या अपेक्षा दुप्टीने काम पुढच्या पाच वर्षामध्ये करून दाखवेल कारण मला या जनतेने एकच सांगितलं की दादा शब्द अपेक्षा काम जास्त बोलत आणि आज तुम्ही हे दाखवून दिलंय की कि कामापुरे शब्दही अपुरे पडतात मी पुनश्च एकदा मी पुनश्च मनापासून आभार त्यांचे मानेल विशेष करून आमचे सर्वोच्च नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील की ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला ज्यांनी माझ्या मागे पाठबळ दिला आणि ज्यांनी माझ्या मागे फाप लावून ठेवले की का तू लढ मी तुझ्या पाठीशी आहे आपले असंख्य हात पुढे आले अनेक नेत्यांनी पुढे काय होईल याची परवा न करता माझ्या खऱ्या अर्थाने त्यांनाही पुढं हा रस्ता कुठं जाणारे माहीत नव्हतं पण या सर्व नेत्यांचे महायुतीच्या नेत्यांचे मी मनापासून आभार मानेल आणि एक खऱ्या अर्थाने मी सांगतो या या तीन आठवड्याच्या प्रक्रियेमध्ये जो सामान्यातल्या सामान्य चेहरा माझ्या डोळ्यासमोर आलेला आहे तो मी कधीच विसरू शकणार नाही आणि सामान्य माणसाचा आवाज याच्याही पेक्षा अजून बुलंद हा विधान भवनामध्ये घोमल्या नाही आज खऱ्या अर्थाने आपल्याला मिरवणूक काढायला शासनाने परवानगी नाही दिलेली आहे आणि म्हणून आज आपण कुठली मिरवणूक काढू शकत नाही कुठली सभा घेऊ शकत नाही पण ज्या प्रेमापोटी आपण सर्व इथं आज इथं उपस्थित झालात त्याबद्दल शब्दही तोडके पडतील पण मला काल परवा एका ज्येष्ठ माणसाने सांगितलं ते मी आज इथं नमूद करू इच्छितो दंडे बदल जाते मगर झंडा वहीर आणि हा भगवा हा श्रीरामाचा भगवा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणार आहे हा शाहू फुले आंबेडकरांचा भगवान हा आयल्यादेवी होळकरांचा आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांपुढे नतमस्तक होतो आणि पुनश्च मुन्यापासून आपण कामाला लागू जेव्हा केव्हा सर्व नेते ठरवतील तेव्हा पुनश्च एकदा ही विजयी मिरवणूक काढली जाईल एवढं सांगतो माझे दोन शब्द सांगतो जय जय